नमस्कार. ओवीने छानपैकी स्केच बनवलेलं असतं आणि ते स्केच घेऊन आता ओवी बाहेर पडलेली असते. बाहेर पडलेली ओवी बघते तर काय, समोर लताबाई असते. लताबाईकडे जाते आणि म्हणते, बघा ना, मी किती छानपैकी स्केच केलेलं आहे, कसं वाटतंय सांगा जरा. त्यानंतर लताबाई बघू लागतात. एक लहान मुलगी असते आणि तिथे आईसुद्धा असते. त्यानंतर ओवी सांगते, बघा बघा, ही मी आहे आणि ही माझी आई आहे. मला आई आहे पण माझ्या आईला आई नाही. माझी आई अनाथ आहे. ती एका मधुबन नावाच्या अनाथाश्रमात लहानाची मोठी झालेली आहे. ते ऐकल्यावर आता लताबाईंना कळून चुकतं, मधुबन, मधुबनमध्ये माझी लेक लहानाची मोठी झाली म्हणजे ती जानकी आहे. त्यामुळे लताबाई आता ते सगळं ऐकतात आणि धावत पळत आता इकडे मंगळागौरीचा कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमात जातात. इकडे जानकी छानपैकी सजलेली असते, तर इकडे छानपैकी आता जानकी ही गाणं बोलत असते आणि मंगळागौर साजरी करत असते. तेवढ्यात लताबाई धावत धावत येतात आणि आपल्या लेकीकडे बघत असतात आणि तिच्या गालाला हात लावतात आणि म्हणतात, नाळ तुटेना रक्ताची, होणार भेट आज माय लेकींची. आणि आता लताबाई ह्या जानकीकडे बघत असतात. लताबाईंना माहिती असतं की जानकी आपली मुलगी आहे, पण लताबाई काय बोलतायत हे जानकीला कळत नसतं. आता लताबाई जे काही बोलत असतात त्याचा अर्थ हा आता ऐश्वर्याला कळलेला असतो. त्यामुळे ऐश्वर्या आणखीनच हादरलेली असते. आता ऐश्वर्या म्हणते, आता या म्हातारीला कळून चुकलेलं आहे की जानकी तिचीच लेक आहे, म्हणजे आता ही म्हातारी आपल्या काहीच कामाची राहिलेली नाही. आता ह्या मायलेकींना मारणं हे खूप महत्त्वाचं आहे असं समजून आता ऐश्वर्या एक प्लॅन रचलेला असतो की झुंबर त्या दोघींवर पाडायचा आणि त्या दोघींना त्यात मारायचं. त्या प्लॅनमध्ये ऐश्वर्या लक्ष देते आणि आता ह्या दोघीही झुंबरखाली असताना ऐश्वर्या झुंबरचा दोर सोडते आणि तो झुंबर आता खाली येऊ लागतो. खाली येणारा झुंबर जानकी बघते आणि जानकी लताबाईंचा सुद्धा जीव वाचवते आणि आपला सुद्धा जीव वाचवते आणि त्यातनं आता दोघी सुखरूप वाचलेले असतात. त्यानंतर लताबाई धावतच आता ऐश्वर्याकडे जातात आणि ऐश्वर्याच्या खाडकन कानाखाली मारतात आणि म्हणतात, काय काय करत होतीस तू? तू आम्हा दोघींना मारण्याचा प्रयत्न केलास, तू आम्हा दोघींना मारणार होतीस, अगं तू झुंबरची दोरी सैल केलीस आणि झुंबर पाडलास. त्यावेळी ऐश्वर्या म्हणते, नाही नाही. त्यावेळी लताबाई म्हणतात, नाही काय नाही, मी स्वतः बघितलंय तूच झुंबर पाडलास म्हणून. त्यामुळे भर मंगळागौरीतून जानकी ऐश्वर्याला धक्के मारत बाहेर काढते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.